अनैतिक संबंधात पतीचा अडसर प्रियकराच्या मदतीने डोक्यात अन मानेवर सपासप वार करत संपवलं. त्यानंतर मृतदेह स्मशानभूमीत पुरला. कोल्हापूर जिल्ह्यातील धरणगुत्ती, तालुका शिरोळ येथे अनैतिक संबंधातून प्रियकराच्या मदतीने पत्नीने पतीचाच खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. संजय अल्लाबक्ष शिकलगार, वयवर्ष 38, मूळ गाव यादवनगर, जयसिंगपूर, सध्या राहणार लक्ष्मीनगर, धरणगुत्ती असे मृताचे नाव आहे. धारदार कोयत्याने मानेवर व डोक्यात वार करून खून करण्यात आला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने मृतदेह दफनभूमीत पुरण्यात आला होता. या प्रकरणी प्रियकर दर्शन भगवान कांबळे, अमृत भगवान कांबळे, स्वागत विजय कांबळे व पत्नी दीपा संजय शिकलगार यांच्यावर खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. खुनाच्या या घटनेनंतर तालुक्यात खळबळ उडाली आहे. संजय हा गोवा राज्यात गवंडी काम करत होता. पत्नीच्या अनैतिक संबंधावरून दोघांमध्ये सातत्याने वाद होत होता. यातूनच गुरुवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास संजय याला घरातून पत्नी दीपा दर्शन कांबळे व त्याचा भाऊ अमृत व चुलता स्वागत कांबळे यांनी घेऊन धरणगुत्ती येथील माळभागावरील पाण्याच्या टाकीच्या परिसरातील दफनभूमीजवळ आले. त्यानंतर संजयच्या डोक्यात व मानेवर कोयत्याने वार करून त्याचा खून केला. त्यानंतर त्याचा मृतदेह शेजारीच असणाऱ्या दफनभूमीतील खड्ड्यात पुरण्यात आला. घटनेचा उलगडा झाल्यावर संशयित दर्शन याला घेऊन मृतदेह पुरलेल्या जागेची पाहणी केली. त्या ठिकाणी तहसीलदार अनिलकुमार होळकर, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यामुळे जागेवरच शवविच्छेदन करण्यात आले. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. संजय हा गोवा येथे गवंडी काम करत होता. 26 फेब्रुवारी रोजी तो धरणगुत्ती येथे आला होता. 27 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30च्या सुमारास तो बेपत्ता झाल्याची वर्दी भाऊ अनिल शिकलगार याने 4 मार्च रोजी शिरोळ पोलीस ठाण्यात दिली होती. याचवेळी संजयचा घातपात झाल्याचाही संशय नातेवाईकांनी व्यक्त केला होता. त्यानंतर शिरोळ पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने तपासाची चक्रे फिरवत पत्नी दीपा दर्शन कांबळेसह त्याचा भाऊ व चुलत्याला ताब्यात घेतल्यानंतर खुनाची घटना उघडकीस आली. धरणगुत्ती येथील लिंगायत दफनभूमीजवळ संजय याला घेऊन संशयित चौघेजण आले होते. यावेळी कोयत्याने त्याच्या डोक्यात व मानेवर सपासप वार करून त्याचा खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने याच दफनभूमीतील खड्ड्यामध्ये संजयचा मृतदेह पुरण्यात आला.